नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बाहेर पडणारा पाऊस आणि घरात बनवलेले गरमागरम कांदा भजी याची मजा काही वेगळीच आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन फेमस असे कांद्याचे खेकडा भजी. हे खेकडा भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स दिलेले आहेत. पीठ भिजवण्याची खास वेगळी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खाण्याचा सोडा न वापरता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज आपण पाहूया. भजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते या पद्धतीने उभे आणि पातळ चिरून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण दोन्ही कांदे चिरून घेऊयात. चिरलेला कांदा आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता या पद्धतीने कांदा आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले भजीसुद्धा छान होतील. एक एक पाकळी याची मोकळी करून घ्यायची आहे, ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेऊयात. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि ती सुद्धा या पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे. कांद्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. मिरची घालूया. मिरचीचा छान असा फ्लेवर भज्यांमध्ये येतो आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा धना पावडर घालूया, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि अगदी थोडीशी या ठिकाणी मी हळद घालत आहे. खूप जास्त हळद घातली तर भजी तळल्यानंतर काळपट दिसू शकतात. आणि पाव चमचा ओवा मिक्स करून घेऊयात. भजी कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे या ठिकाणी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि बेसन घालूया. सुरुवातीला 4 चमचे बेसन घालणार आहे. लागेल तसं थोडं थोडं बेसन आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. खूप जास्त बेसन घातलं तर भजी मऊ पडतात, कुरकुरीत न होता. यासाठी सुरुवातीला 4 चमचे बेसन घालायचं आहे आणि अंदाज घेऊन आपण नंतर याच्यामध्ये बेसन ॲड करू शकतो. मिक्स करून घेऊयात. गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये आम्ही फिरायला गेलो होतो, तेव्हा हॉटेलसमोरून जाताना आम्हाला गरमागरम कांद्या भज्याचा सुगंध येऊ लागला. तर त्या ठिकाणी आम्ही थांबून कुरकुरीत अशा खेकडा भज्यांचा आस्वाद घेण्याचं ठरवलं.
तर त्या ठिकाणी आम्ही भजी खाल्ले, पण भजी आम्हाला कोणाला आवडले नाहीत. तर त्या भज्यांमध्ये बेसन पिठाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि भजी तळले देखील व्यवस्थित नव्हते. तर घरी आल्यानंतर नवरोबांना मी माझ्या पद्धतीने खेकडा भजी करून खायला घातले. हे भजी इतके सुंदर झाले की घरातील सर्वांना खूपच आवडले. तेव्हापासून थोडा जरी पाऊस पडला तरी नवरोबांची फरमाईश सुरू होते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवण्याची रिस्क घेण्याअगोदर थोडासा विचार करा, नाहीतर तुमच्या मागेसुद्धा नवरोबांची अशा पद्धतीने फरमाईश सुरू होईल. अजून 3 चमचे बेसन मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर मिठाचं जे कांद्याला पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपल्याला सुरुवातीला पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि गरज वाटली तर छोटा 1 चमचाभरच आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बेसन घालताना अगदी कांद्याला अगदी थोडंसं बेसनचं कोटिंग चढेल एवढंच बेसन याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पीठ या ठिकाणी परफेक्ट असं भिजवून झालेलं आहे. लगेचच आपण ही भजी तळायला घेऊया. भजी तळण्यासाठी तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर हे भजी सोडायचे आहेत. भजी सोडताना या पद्धतीने सोडा, थोडंसं पीठ हातामध्ये घेऊन या पद्धतीने भजी सोडायचे आहेत. मंद आचेवर एकसारखे हलवत या पद्धतीने भजी आपण तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर जर भजी तळले तर ते आतून कच्चे राहतात आणि कुरकुरीत होत नाहीत. तर तळताना मंद आचेवर तळा, जेणेकरून भजी छान कुरकुरीत होतात, कांदासुद्धा छान तळला जातो आणि भज्यांना छान अशी चव येते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भज्यांना सुंदर असा रंग आलेला आहे. भजी छान असे तळून झालेले आहेत. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. मस्त असे भजी कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच. उरलेले पिठाचे सुद्धा आपण याच पद्धतीने भजी तयार करून घेऊया. 2 मध्यम आकारांच्या कांद्यांसाठी आपण 7 चमचे बेसन आणि पोहे खायचा 1 चमचा पाणी घातलेला आहे. खाण्याचा सोडा न वापरता अगदी खमंग खुसखुशीत बाजारात मिळतात किंवा गाड्यावर मिळतात त्याहीपेक्षा सुंदर अशी भजी आज आपण घरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भजी बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.